नमस्कार, मी वैशाली, vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि माझ्या पुढील रेसिपीला सुरुवात करते. आज आपण बनवणार आहोत लिंबू आणि मिरचीचं लोणचं. सध्या हिवाळा सुरू आहे आणि बाजारामध्ये छान लिंब आणि मिरच्यासुद्धा आलेल्या आहेत. तर लिंबाचं लोणचं तर बनायलाच पाहिजे ना. तर असं हे लिंबू आणि मिरचीचं लोणचं जास्तीत जास्त वेळ कसं टिकलं पाहिजे त्याच्या उपयुक्त टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा मी या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर असं हे चटकदार निंबू आणि मिरचीचं लोणचं तयार करण्यासाठी मी इथे 1 पाव हिरव्या मिरच्या घेतल्या. ह्या मिरच्या स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतल्या आणि पुसून घेतल्यानंतर 1 तास याला फॅनखाली सुकवून घेतलं, म्हणजे याला कुठेही पाणी लागलेलं असू नये. ह्या मिरच्या व्यवस्थित सुकवून घ्यायच्या. जर याच्यामध्ये पाणी असेल तर ह्या मिरच्या खराब होण्याची जास्त भीती असते, त्यामुळे मिरची व्यवस्थित इथे सुकवून घ्यायची. तसेच इथे मी 5 लिंब घेतलेले आहेत. आपण आता ह्या 5 लिंबाचा उपयोग पुढे कसा करायचा ते बघणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण या मिरचीचे देठं काढून घेऊ. तर त्यासाठी आपण इथे एक प्लेट घेतली आणि या मिरचीचे असे आपण देठं काढून घ्यायचे. देठ काढताना लक्षात ठेवायचं, मिरची धुण्याच्या पूर्वी कधीही देठ काढायचे नाही, तर मिरची धुतल्यानंतरच देठ काढायचे. आता इथे सर्व मिरच्यांचे मी पहिल्यांदा देठं काढून घेते आणि हे बघा, इथे आपल्या सर्व मिरच्यांचे देठं काढून झालेले आहेत. ह्या मिरच्या आता इथे कट करून घ्यायच्या आहेत. इथे दुसऱ्या नंबरची टीप म्हणजे जीही वस्तू, जसं आता मी इथे ही मिरची कापायला सुरी वापरत आहे, त्यानंतर हा पोळपाटसुद्धा मी कापण्यासाठी वापरत आहे. तर हा पोळपाट आणि ही सुरी स्वच्छ धुवून मी कोरडी करून घेतलेली आहे. आणि आता ही जी मिरची आहे ही मिरची आपण अशी मधोमध कापून घ्यायची. बघा, अशी आपल्याला ही मिरची कापून घ्यायची आहे. एक मिरची कापून झाली, आता मी दुसरी मिरची कापून घेते. अशा पद्धतीने आता इथे मी सर्व मिरच्या पहिल्यांदा कापून घेते. आणि हे बघा, इथे आपल्या ह्या मिरच्या अशा लांब आकारामध्ये कापून झालेल्या आहेत. आणि आता 5 लिंबापैकी 2 लिंबाच्या मी 8 फोडी तयार करून घेते. आणि 3 जे लिंब आहेत त्या 3 लिंबाचा आपण एका वाटीमध्ये रस काढून घेऊ. तसेच आपल्या लिंबाच्या फोडीसुद्धा करून झालेल्या आहेत आणि या फोडीमधून मी बिया बाजूला करून घेतलेल्या आहेत. आता आपण घेऊ इथे एक बाऊल आणि हे बाऊलसुद्धा स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडं केलेलं बाऊल आहे. त्यामध्ये ह्या मिरच्या पहिल्यांदा घालून घेऊ आणि त्यानंतर ह्या लिंबाच्या फोडी आपण यामध्ये घालून घेतल्या. लिंबू आणि मिरची घालून झालेली आहे. आता यामध्ये आपण पहिल्यांदा घालून घेऊ मीठ. तिसरी उपयुक्त टीप म्हणजे मीठ नेहमीच्या वापरातलं नाही घालायचं आहे, तर आपल्याला जो नवीन पॅकेट असतो तो नवीन पॅकेट फोडून त्यामधून पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे भरून मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे मीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, मी इथे असं नवीन मिठाचं पॅकेट या लिंबाच्या लोणच्यासाठी फोडलेलं आहे. नवीन पॅकेटमधलं मीठ वापरलं म्हणजे लोणचं खराब होत नाही. त्यानंतर आता यामध्ये आपण घालून घेऊ अर्धा चमचा भरून हळद आणि हे सगळं आता चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपण हात नाही लावायचा, हे सगळं आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे आणि चमचासुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला असावा. तसेच तो चमचा मी पूर्णपणे कोरडा करून घेतलेला आहे. मीठ आणि हळद यामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपल्याला यासाठी लागणारा मसाला तयार करून घ्यायचा आहे. कुठल्याही लोणच्यामध्ये मीठ थोडं जास्त घालायचं म्हणजे आपलं लोणचं भरपूर दिवस टिकतं. गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलं, परंतु अजूनपर्यंत गॅस सुरू करून घेतलेला नाही आहे. सर्वात अगोदर आपण यामध्ये 2 चमचे धने घालून घेऊ, 1 चमचा सोप घालून घेतली, एक अर्धा चमचा जिरे, एक अर्धा चमचा मेथीदाणा आणि हे सगळं आता आपण चमच्याच्या साहाय्याने लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घेऊ. मस्त सुगंध सुटेपर्यंत हे सगळे मसाले भाजून घ्यायचे. पुढील उपयुक्त टीप म्हणजे हे सगळं व्यवस्थित भाजलं की यामध्ये जो ओलावा असतो, ज्याला आपण मॉइश्चर म्हणतो, ते निघून जातं आणि अशा प्रकारे मसाले भाजल्यामुळे लोणचंसुद्धा भरपूर दिवस टिकतं. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि मंद आचेवरती आपले हे मसाले मस्त भाजल्या गेलेले आहेत आणि सुगंध सुटलेला आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करून देऊ आणि पॅन गरमच आहे. आता त्यामध्ये आपण एक पाव चमचापेक्षा थोडा जास्त हिंग घालून घेतला आणि गड्याचा जर हिंग असेल तर हिंग थोडा कमी घालाल. आणि आता हे परत एकदा आपण व्यवस्थित परतवून घेऊ आणि हे मसाले गार होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. परत आपण गॅसवरती पॅन ठेवून घेतला आणि गॅस ऑन करून घेतला. आता आपल्याला इथे तेल तापून घ्यायचं आहे. तर इथे मोठ्या चमच्याने 3 चमचे भरून आपण तेल घालून घेऊ आणि तेलातून कडकडीत वाफा निघेपर्यंत आपल्याला हे तेल तापवून घ्यायचं आहे. जे तुम्ही तेल वापरता, जसं तुम्ही जर सोयाबीनचं तेल वापरत असाल तर सोयाबीनचं तेल घाला आणि जर तुम्ही मस्टर्ड ऑइल म्हणजे मोहरीचं तेल वापरत खात असाल तर मोहरीचं तेल घाला. आणि आता या तेलातून धूर निघेपर्यंत आपल्याला हे तेल तापून घ्यायचं आहे. आणि तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आपल्या तेलामधून छान धुवा निघायला लागलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे तेल आपल्याला इथे पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. परंतु अर्धवट गार झाल्यानंतर एक प्रोसेस आपल्याला करायची आहे, तर ती आपण थोड्या वेळाने म्हणजे तेल अर्ध गार झालं की करूया.
तेल गार होत आहे तेथपर्यंत मी इथे एक वाटीभरून लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. मी तुम्हाला पहिल्यांदा 3 लिंब दाखवलेले होते, परंतु मला थोडा लिंबाचा रस कमी वाटल्यामुळे मी इथे आणखी एक लिंबू घेऊन 4 लिंबाचा रस करून घेतला आणि हा लिंबाचा रस आता आपण यामध्ये घालून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. लिंबाच्या रसामुळे काय होतं की आपलं जे लोणचं आहे ना ते लोणचं तिखट लागत नाही. लिंबामुळे मिरच्यांचा तिखटपणा थोडा कमी होतो. आणि हे सगळं मी चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स केलं. आणि इकडे आपण जो भाजून घेतलेला मसाला आहे हा मसालासुद्धा पूर्णपणे थंड झालेला आहे. तर हा मसाला आपल्याला मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचा आहे, खूप बारीक करायचा नाही आहे. तर जाडसर मसाला आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. बघा, असा जाडसर मसाला आपल्याला इथे वाटून घ्यायचा आहे. असा हा तयार जाडसर मसालासुद्धा आता या लोणच्यामध्ये घालून घेऊ आणि चमच्याच्या सहाय्याने हा मसालासुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता छान मसाला आपल्या या फोडींना लागलेला आहे, म्हणजे या मिरच्यांना लागलेला आहे. आणि हे बघा, इथे आपण गरम करून घेतलेलं तेल अर्धवट थंड झालेलं आहे. थोडीशी मोहरीची डाळ घालून पहिल्यांदा चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपण 3 चमचे भरून मोहरीची पिवळी डाळ घालून घ्यायची व इथे घालून घेतला मी मोहरीच्या डाळीचा तिसरा चमचा. आणि अशा अर्धवट तापलेल्या तेलामध्ये मोहरीची डाळ घातल्यानंतर त्याच्यावरून बुडबुड्या यायला पाहिजे, कारण का आपण जी मोहरीची डाळ घालतो ना त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं मॉइश्चर असतं आणि मॉइश्चरमुळे लोणचं खराब होतं. तर लोणचं खराब होऊ नये म्हणून ही डाळसुद्धा आपल्याला या अर्धवट तापलेल्या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. आणि आपण हे तेल इथे पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. इथे आपण घेतलेलं हे तेल पूर्णपणे आता गार झालेलं आहे. असं हे गार झालेलं तेल आपण या लोणच्यामध्ये टाकून घेऊ आणि हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ. आणि मस्त असं हे आपलं इथे लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. आता हे लोणचं आपल्याला 3 ते 4 दिवस असंच मुरू द्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हे लोणचं खाता येईल. असं हे तयार निंबू मिरचीचं लोणचं आपल्याला एका बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. बरणीमध्ये भरण्यापूर्वी बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि लोणचं भरण्यापूर्वी त्यामध्ये थोडंसं मीठ भुरभुरायचं आणि वरून लोणचं घालून घ्यायचं. आणि प्रत्येक दिवशी म्हणजे रोज आपल्याला हे लोणचं चमच्याने खालून वर आणि वरून खाली करायचं आहे, म्हणजे हे लोणचं वर्षभरसुद्धा तुमचं खराब होणार नाही. तर तुम्हाला माझी आजची ही लिंबू मिरची लोणच्याची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.